AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पारनेर येथील आंबेडकर चौकामध्ये खासदार निलेश लंके यांचे समर्थक राहूल झावरे यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला आहे. जुन्या वादातून पारनेरचे माजी नगराध्यक्ष विजय आवटी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याचं समजतं. या हल्ल्यानंतर झावरे यांना अहमदनगर येथे उपचारासाठी हलवलं आहे. या हल्ल्यामध्ये झावरे यांच्या गाडीचं मोठं नुकसान झालंय. तर या घटनेनंतर पारनेर पोलीस स्टेशनला जत्रेचं स्वरूप आलेलं आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पारनेर पोलीस स्टेशनला मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. यावेळी पारनेर पोलीस स्टेशनला लंके समर्थक, आवटी समर्थक एकमेकांना भिडले. यावेळी पोलिसांची सुद्धा चांगली दमछाक झाली. यापूर्वी गोरेगावला या वादाला तोंड फुटलं असल्याचं समजतंय. बातमी प्रतिनिधी शर्मिला जाधव, AVP news, Parner.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.